गुलाम भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराज.
गुलाम भाऊ, आज आपण तुमच्याकडे आलेलो आहे आपल्या व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबरला हा तुमच्या गाड्याचा स्टॉक दाखवण्यासाठी.
हा,
तर तुमच्याकडं कमर्शियल गाड्यामध्ये कोणकोणत्या गाड्या उपलब्ध आहे आणि लोकेशन काय आहे, एक वेळ सांगा.
हे औरंगाबाद रेल्वे स्टेशनहून 2-3 किलोमीटर पुढं आहे, कंचनवाडी पैठण रोड. आईच्या गावात हॉटेल आहे दूध बंगल्यासमोर, श्री हरिबिडी
हे दूध बंगला आहे का?
दूध बंगला आहे ते, त्याच्या एक्झॅक्ट समोर.
त्याच्या एक्झॅक्ट समोर. तर गुलाब भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची,
आता पिकअप, बोलेरो पिकअप 1.3, त्याचे 2017चं मॉडल आहे.
काय सांगता?
त्याची किंमत आपण 7.5 सांगतो, आपल्याला द्यायची आहे 6,20,000 फायनल.
6,20,000. ऑनर वगैरे?
Owner, first owner.
First ऑनरमध्ये.
हो.
लोन होतं का याच्यावर?
हो, लोन होतं ना.
किती भरायचे?
त्याला काय 10-20 हजार भरले, फुल फायनल.
10-20 हजार रुपये.
हो,
किती भरायचे?
10-20 हजार भरले, फुल लोन.
Okay, next.
15-16चं मॉडल आहे. 15-16चं मॉडल आहे, बोलेरो पिकअप 1.3. याचे 5.75 सांगायचे, 5,20,000, 30,000पर्यंत देऊन टाकायचे. पेपर पुरे क्लिअर.
5,20,000.
20,000.
हिला किती भरायचे?
याला 20 एक हजार भरले, फुल लोन.
20,000 रुपये.
हो,
जबरदस्त जबरदस्त. म्हणजे झिरो डाऊन पेमेंटच पकडा.
झिरो Down payment.
Zero down payment, एक रुपया भरू नका.
हो, एक रुपया भरून पुरा फुल लोन करू.
नेक्स्ट.
हे मॅक्स ट्रक आहे, लहानी, 20चं मॉडल आहे. याचे 6.5 सांगायचे, 6 लाखात फायनल द्यायचे. Paper clear.
Paper वगैरे क्लिअर,
याच्या full loan, zero down payment.
full zero down payment, zero down payment, zero down payment, zero down payment.
20.
2020. कोणती गाडी आहे ती?
Bolero pickup truck, Max truck, 2018चं model आहे.
2018.
18. याचे 7 लाख रुपये.
किती?
7 लाख.
7 लाख रुपये ऑफर आहे.
हां, 6,80,000ला देऊन टाका.
6,80,000 फायनल.
हो, फुल.
लोन किती होईल? Zero down payment, zero down payment.
हां,
Next.
19-20चं मॉडल आहे.
2019-20,
हां, याचे हे 7.5 लाख रुपये ऑफर, 7.25 लाखाला फायनल सोडून द्यायचं.
7.25 लाख फायनल.
फायनल.
किती भरायचे?
काहीच नाही भरायचं, फुल.
Full loan.
Zero down payment, full loan करून देणार आहे.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत आहेत तर तुम्हाला सांगतो की झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध आहे. <coughs> तर भाऊ, आता ही गाडी कोणती एक वेळ सांगा डिटेल्स.
अशोक लेलंड 2012चा मॉडेल आहे.
अशोक लेलंड 2012,
पेपर क्लिअर भेटन. 1 लाख 2,40,000ला देऊन टाकायची फायनल.
2,40,000 फायनल.
हां,
लोन वगैरे किती?
लोन नाही होत त्याच्यावर. 12 Cash, 12चा model, 12चा मॉडेल आहे.
Cash cash. loan का नाही होत? अच्छा, 12च्या पुढं पाहिजे का आता?
हा, 13चा.
याच्या आधी होत होतो वाटतं 10च्या गाडीवर पण, आता 12च्या पुढं पाहिजे.
हा, होत होतं, आता नाही होत. 12च्या पुढं.
Okay, next.
19चा मॉडेल आहे, 2019.
19.
त्याचे पेपर गिपर सगळे क्लिअर भेटन.
हां,
त्याला 5.5 लाख रुपये फायनल आहे. आपला 6 लाख रुपये ऑफर आहे, 5.5ला फायनल आहे.
5.5ला फायनल.
फायनल. गाडी लोन वगैरे होता ना, फुल लोन आहे.
लोन वगैरे? Zero down payment.
हो.
परत एकदा सांगा आपल्या व्ह्युअर्सला गाडी कोणती आहे आणि किती डाऊन पेमेंट करायचं एकदा सांगा.
अशोक लेलंड आहे लानी प्लसमध्ये, ते 5.5 लाख रुपये लोन पूर्ण होतं त्याच्यावर.
म्हणजे zero down payment.
Zero down payment.
Next.
2022चा आहे मोठा दोस्त अशोक लेलंड 22 मोठा दोस्त.
2000 काय सांगता?
7.25 लाख रुपये ऑफर आहे. हे आपल्याला द्यायची आहे 6.75 लाखाला फायनल.
6.75 लाख फायनल.
हां, फायनल.
कंडिशन वगैरे
गुड कंडिशन.
किती भरायची?
याला 20,000 एक रुपये भरायचे, फुल फायनल.
बाकी फायनान्स करू.
फायनल.
तर भाऊ, तुमच्याकडं हे जे काही स्कीम आहे झिरो डाऊन पेमेंटची, ही काही दिवसासाठी का कंटिन्यू चालू राहील?
कंटिन्यू चालू राहील.
म्हणजे झिरो डाऊन पेमेंट तुम्ही कधी घेऊन या आणि गाडी घेऊन जा.
हां,
तर तुमच्याकडे ट्रक वगैरे पण आहे वाटतं विक्रीला, तर ट्रकचं नंतर घेऊ आपण.
आहे ना, आहे ना. ट्रक
काय सांगताय गाडीबद्दल?
17-18चं मॉडेल आहे टाटाची.
17 8.
त्याचे पेपर क्लिअर भेटन, एक वर्ष पासिंग, 2 वर्ष इन्शुरन्स. आणि हे द्यायची आपल्याला 1,90,000ला.
1,90,000,
तर त्याच्यामध्ये कमी होऊन जाईल अजून 10-20 हजार.
म्हणजे 1,90,000 मध्ये बी थोडंफार कमी करणार आहे.
हा,
भाऊ, काही लोन वगैरे होतं की याच्यावर?
होतं ना याच्यावर.
किती भरायचे?
20-30 हजार रुपये लागन.
20-30 हजार रुपये डाऊन पेमेंट.
हा, 1.5 लाख रुपये लोन होऊन जाईल.
Okay, next.
हे बी 17-18चं मॉडेल आहे. याचे बी पेपर क्लिअर भेटन. त्याच्या 1,90,000 रुपये फायनल रेट आहे. 2,90,000.
2,90,000.
हां,
लोन होतं
सॉरी, 1,90,000 फायनल आहे.
1,90,000 फायनल.
फायनल आहे.
किती भरायचे?
याला 20 एक हजार रुपये.
हो, नेक्स्ट.
हे 15-16चं मॉडेल आहे जितो, 1.7.176.
तर ₹2,40,000 ऑफर आहे.
2,40,000.
हां, 2 लाखापर्यंत होऊन जाईल.
किती भरायचे?
20-30 हजार.
20-30 हजार. नेक्स्ट.
2017चा मॉडेल आहे.
2017 मॉडल.
हां, इथं याचे पेपर क्लिअर भेटन. ₹2,50,000 ऑफर आहे. 2,20,000पर्यंत सोडून देऊ.
2,20,000 सोडून देऊ.
2011चा मॉडेल आहे.
2011.
हां.
काय सांगता?
याचे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
₹1,40,000 फायनल.
1,40,000 फायनल.
40,000. हां.
1,40,000 फायनल द्यायची.
हां.
2000 कधीची गाडी आहे?
11.
11 मॉडेलची गाडी आहे.
Paper clear.
TataAce आहे काही?
TataAce.
Next. Loan वगैरे होणार नाही तिच्यावर?
लोन वगैरे नाही, कॅशमध्ये. 2018चा मॉडेल आहे.
2018.
3,80,000 ऑफर आहे. आपल्याला सोडायची आहे 3,20,000.
3,20,000 फायनल.
फायनल.
2018, 3,20,000 फायनल.
हां.
किती भरायचे डाऊन पेमेंट?
20 एक हजार रुपये.
20,000 रुपये डाऊन पेमेंट. नेक्स्ट, नेक्स्ट.
एक
गुलाब भाऊ, एकदम एनर्जी में बात करो, एनर्जी में.
मेगा आहे.
मेगा.
TataAce मध्ये मेगा निघेल, एक मेगा आहे. 2017चा मॉडेल आहे.
2017 मॉडल.
हां, याची किंमत आहे ₹2,60,000. आपल्याला सोडायची आहे गाडी 2,20,000ला.
2,20,000 फायनल.
फायनल.
किती द्यायची हिच्यासाठी?
याच्यासाठी बी 20,000.
किती?
20.
20,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
हा.
किती?
20,000 द्या आणि गाडी घेऊन जा.
नेक्स्ट.
2014चा मॉडेल आहे.
2014.
ऑफर आहे 2.5 लाख.
2.5 लाख.
आपल्याला द्यायची आहे 2,10,000.
2,10,000त डन.
का?
2,10,000त डन.
हो.
किती भरायचे?
20-30 हजार भरायचे, त्याच्यावर लोन होऊन जातं 2 लाखापर्यंत.
ओके, नेक्स्ट भाऊ.
2020चा मॉडेल आहे. 4.5 लाख रुपये ऑफर आहे. 3,90,000 रुपयाला सोडून द्यायची.
3,90,000 फायनल.
फुल लोन होतं त्याच्यावर.
Zero down payment.
Zero down payment.
Next भाऊ.
2018चा मॉडेल आहे.
2018.
TataAce.
काय?
याला द्यायची आहे 3,70,000ला सांगायचं आहे ऑफर. आपल्याला द्यायची आहे 3 लाखामध्ये फायनल.
3 लाख रुपयात final.
Final, full loan.
Full loan. भाऊ, ॲड्रेस एकदा परत शेअर करा.
ॲड्रेस आपला औरंगाबाद रेल्वे स्टेशन, पैठण रोड, कांचनवाडी, दूध बंगल्याच्या समोर एक्झॅक्ट.
माऊली मोटर्स.
आई माऊली मोटर्स, आईच्या गावात हॉटेलच्या बाजूला आहे.